19 गट आदतचे, 19 गट दुसऱ्याचे झाले. आदतचे 3 सेमी आणि दुसऱ्याचे 3 सेमी झाले. या 2 सेमीमध्ये दुसऱ्याच्या सामने निकाल झाले, त्यामुळं आणि एक गावगाडी पळाली. एकूण फायनल साठी 8 गाड्या पात्र झाल्या. या 8 गाड्याचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.
लिहिले सगळी नाव.
बैलगाडा मैदानाचा
असू दे, जातो जातो करतो.
आजच्या मैदानाचा 7व्या क्रमांकाचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी महेश अप्पा चव्हाण कारगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महेश अप्पा कारगाव, चेतन सरनबर. महेश अप्पांचा या ठिकाणी हिरा पळाला आणि त्यांच्याबरोबर अप्पा कुर्लेकर, राजेश कुर्ले आणि कडेपूरकरांचा बब्या 302 पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. हिरा आणि बब्याची गाडी ती आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी.
6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी संत बाळा प्रसन्न त्रिशांका संभाजी वलेकर उंबरमळे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री संत बाळा प्रसन्न श्रीशांक संभाजी उंबरमळे आणि सूरज फौजी मुर्टी शिवरामदादा जांभरे यांचा मेहरबान पळाला आणि त्यांच्याबरोबर तानाजी वरेकर उंबरमळे यांचा काजल पळाला. काजल आणि मेहरबान आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
5व्या क्रमांकाचा मानकरी यवंजना देवाच्या यात्रेनिमित्त भरण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीतील 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी रुपेश फौजी पप्पू शेठ खिंडवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रुपेश फौजी पप्पूशेठ अंगापूर यांचा घरचा साथ पळाला. महिला आणि पप्पूशेठ खिंडवाडीकरांचा घरचा साथ पळाला. महिब्या आणि सुंदर, सुंदर आणि महिब्या आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी.
2 गाड्याचा या ठिकाणी पंचाने सामना निकाल दिला. चौथ्या क्रमांकासाठी 2 गाड्या या ठिकाणी सामना निकाल दिला. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी विजय बोरवेल राहुल बाबा फाळके सातारा रोड आणि तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी पलवान प्रवीण कंचे फौजी अंगापूर या दोन्ही गाड्या या ठिकाणी पंचांनी सामना निकाल दिला. चौथ्या क्रमांकासाठी या दोन गाड्या पात्र झाल्या.
सुंदर अशी गाडी पळाली. विजय बोरवेल सातारा आणि राहुल बाबा फडके सातारा. त्याचबरोबर या ठिकाणी शिवासाहेब ठाकूर बेंकर उडा आणि महेश मोळे गणेश मोळे गोडोलीकरांचा बाजीराव पळाला आणि त्यांच्याबरोबर शाळगावकरांचा बलमा पळाला. आणि या गाडीला या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. गणेश अनपटवाई आणि शिवाघाटी वाईकरांचा नकरे आणि त्यांच्याबरोबर पळा होता साईकृपा मेडिकल वाईकरांचा नंद्या. नंद्या आणि नकऱ्या आणि त्या गाडीला या ठिकाणी सामना निकाल झाला. त्याचबरोबर फायनलला त्या गाडीला ठिकाणी सामना निकाल झाला. पहलवान प्रवीण विष्णू कंचे अंगापूर आणि सरपंच राजेंद्र तानाजी निकम जामकरांचा पन्हाळा पळाला आणि त्यांच्याबरोबर सचिन आप्पा पाटील मित्र समूह देगाव यांचा शंकर पळाला. शंकर आणि पन्हाळा आजच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 मधून बैलगाडी मोन्या ग्रुप 5248 प्रशांत ड्रायव्हर चिंचणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. समर्थ कीर्तन चिंचनेर निंबकरांचा लाडू आणि त्यांच्याबरोबर मोन्या ग्रुप प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर आणि SK Patil वाणेवाडीकरांचा निशा. निशा आणि लाडू आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी.
यवत जिल्हा यात्रेनिमित्त भरवण्यात आल्या बैलगाडी शर्यतीतील दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 मधून बैलगाडी अजित पवार आरफाट चंदू ड्रायव्हर जळगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अजित पवार आरपळ आणि चंदू ड्रायव्हर जळगावकर मामाबाचे जुगलबंदी यांचा यक्का पळाला आणि त्यांच्याबरोबर सोमनाथ पहलवान जळगावकरांचा लाडक्या लाडक्या आणि यक्काच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि यवत जिल्ह्यात यात्रेनिमित्त भरवण्यात आल्या बैलगाडी शर्यतीत आजच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी, 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून बैलगाडी शुभ्रा साईनाथ भारती सुधाकर पाली या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शुभ्रा साईनाथ भारती आणि भुया पहलवान सातारा आणि शाहरुख शेख निगडीकरांचा चित्ता पळाले, त्यांच्याबरोबर अमोल पहलवान अपसिंग आणि सानवे निखिल पवार न्यू कोपरे खडकवासला यांचं इंजान पळालं. इंजान आणि चित्ता या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा.